या बैठकीचं निमंत्रण किंवा जे नियोजन आहे ते त्या वीस तारखेला आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा तळेगाव दाभण या शहरामध्ये नगर परिषदेची इमारत असेल लोणावळा शहरातील पोलीस स्टेशनच्या इमारती या आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळेची इमारत काही फुलांची भूमिपूजन लोकार्पण लोणावळा लायन टायगर पॉईंट इथपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचा एकशे ऐंशी कोटी रुपयाचा रस्त्याचं भूमिपूजन अशा जवळपास साडेपाचशे ते सहाशे कोटी रुपयाच्या कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न आहे हो आणि काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भातून कार्यकर्त्यांच्या भावना देखील होत्या की आपण चर्चा केली पाहिजे सर्वांना एकत्रित बोलवलं पाहिजे म्हणून आजची बैठक या ठिकाणी संपन्न केली व्यासपीठावर सर्वच पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठातील मोठ्या संख्येने उपस्थित म्हणून झाली माझ्या माय भगिनी सहकारी बांधवलो आणि पत्रकार मित्रांनो साडेनऊ वाजल्यापासून अनेक जण या ठिकाणी बसलेत आणि आग... आज निमंत्रण किती मिळालं माहीत नाही परंतु निमंत्रणापेक्षा जेवढ्या तेवढेच बाहेर बाहेर बसलेले आणि जे बसलेले आहेत मी त्यांच्या आल्यापासून चेहरे पाहते की इच्छुक कोण कोण आहेत येणाऱ्या पंचायत समितीला जिल्हा परिषदेला ग्रामपंचायतीला नगरपालिकेला आणि ते इच्छुक

जे आपल्याला मागे त्रास देत होते जे पुढे मला नाही माझं नाव घेतलेलं ते आता मागे ठीक ते गमतीचा भाग जाऊ द्या परंतु जरी इच्छुक कार्यकर्ता असला किंवा पदाधिकारी असला तर त्यात धैर नाही पण पक्षाची मात्र तुम्हाला गरज आहे हे मात्र तुम्हाला विचारता कामाचे पक्षाशिवाय तुम्ही ना ग्रामपंचायत ना पंचायत समिती ना जिल्हा परिषद ना नगरसेवक नगरपालिकेचे होऊ शकत हे मात्र मला अनेक चर्चा होत होत्या मग अशा आता प्रदीपदा देणेश भाऊने सांगितलं मी आता परत त्याच्यात जाणार ना, ना। परंतु आपल्याला निवडणुकीला सामोरं जात असताना आमदार का या नात्याने माझी भूमिका काय आहे यावरती तुम्हाला सर्वांचं लक्ष आणि इतर पक्षातल्या देखील मंडळीचं स्पष्ट करत असताना माझ्या कशात आहे कार्यकर्त्याचं हित कशामध्ये आहे माझ्या सर्व समावेशक समाजाला धर्माला बरोबर घेऊन हा तालुका एक संघ असा राहील याचा विचार करून आगामी तारीख स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांनाच मला आणि तुम्हाला सर्वांना सामोरे जायचे मग मागील काही दिवसापासून आपण चर्चा ऐकल्या सोशल मीडियातून माझे काही वक्तव्य ऐकले मागील दोन अडीच महिन्यापूर्वी आपण खरं तर निवडणुकीचं कुठलंही जिवून वाजलं नव्हतं परंतु चित्र दिसत होतं की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका जाहीर होऊ शकतात सुप्रीम कोर्टाचे निर्णय देखील तेवढे धडाधड दड़ यायला सुरुवात झाली आणि ज्या वेळेला निवडत येईल त्यावेळेला आयत्या वेळेत आपण कुठली भूमिका बजावणं किंवा भूमिका जाहीर करणं पुढला निर्णय घेणं हे पक्षावरती कार्यकर्त्यावरती किंवा महायुती म्हणून समोरच्यावरती लादतोय किंवा आपण राजकीय स्ट्रॅटजी म्हणून बोलतोय असं कोणाच्या मनात यायला नको म्हणून आम्ही तळेगाव दाभाडे शहरातल्या संतोष दाभाडे पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक भूमिका जाहीर केली की आम्ही मावळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्या चिन्हाचा आमदार असताना देखील आम्ही घड्या हा किंवा आमचा पक्ष बाजूला ठेवून सर्वजणांना एकत्र त्याची तयारी दाखवली आणि त्यातून पहिला निर्णय घेतला की जाऊ दे आपल्या तळेगावमध्ये नगराध्यक्ष आपल्या विचाराचा नसला तरी आपण ते स्वीकारू परंतु गावामध्ये वातावरण चांगलं होईल गावामध्ये शांतता येईल गावात एकोपा येईल गावात विकास कामांना अधिकता निधी जर तळेगाव म्हणत असताना सगळेच नेते तळेगावातले प्रमुख आहेत मग तळेगावातच मंडळींनी जर हा विचार केला तर तळेगाव शहर हे दे देखील चांगलं मॉडेल म्हणून आपल्याला उभं करता येईल आणि त्या विचारातून आम्ही सर्वजण गणेगांनी निर्णय केला आणि संतोष भाऊ आबाडींना सांगितलं तुम्ही जर उमेदवार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा आरक्षण नाही नव्हतं आणि त्यानंतरनं काही प्रतिक्रिया समोर त्यांनी सुरुवात केली की के आम्ही आमचा उमेदवार ठरू आम्ही पक्ष निर्णय घेऊ आम्ही कमळ आणू आणि आम्हाला जे करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीनं करू अशी ज्या वेळेला समोरच्यांनी भूमिका घेतली त्यावेळेलासुद्धा मी पुन्हा निरोप पाठवले की तुम्ही पक्षपक्ष करू नका ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि त्या सगळ्या हालचालीमध्ये त्या घडामोडीमध्ये एका बाजूला बावनकुळे साहेब होते एका बाजूला तटकरे साहेब राष्ट्रवादीचे प्रांत अध्यक्ष सा म्हणून होते तसाच तटकरे साहेबांच्या बाजूला मी होतो आणि बावनकुळे साहेबांच्या बाजूला बाळाभाऊ वेगळे होते आणि आम्ही रात्री दोन वाजेपर्यंत चर्चा करत होतो जर समजा सुनील शेळकेला माहिती म्हणून राष्ट्रवादी ती जागा मावाला दुखली पण तुम्हाला त्याचं काम करायचं नसेल तुमचे पदाधिकारी ऐकत नाही जर तुमची भूमिका असेल तर तुम्ही कमळ घ्या तुम्ही कमळावरती उमेदवाराला निवडणुकीला सामोरे न्या ही तिथे होकार दिला की आपण खेळाडूनं जे हो उद्या होईल जर उद्या आमदार घड्याळाच्या चिन्हावरचा राष्ट्रवादीचा होईल किंवा भाजपचा कमळाच्या चिन्हावरचा आमदार होईल परंतु त्यामध्ये आपण काहीतरी निर्णय केला पाहिजे आणि त्यावेळेला बावनकुळे साहेबांनी रवींद्र आप्पा बेंगलेची उमेदवारी जाहीर केली आणि सांगितलं की तू उद्या पुण्याला कुठल्या कार्यकर्त्याला पाठव जिल्हा अध्यक्षांकडे बी फॉर्म तुला देतो तू कमळ चिन्हावरचा उमेदवार म्हणून जाहीर करा त्यावेळेला यांनी कमळ बाजूला ठेवलं आणि आज आन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कमळाची का आठवण आली हाच मला या मेळाव्यातील समर्थना देखील प्रश्न विचारायचा त्या रे <ुणते> आज आमची ताकद असताना आमच्या कार्यकर्त्यांचं मोठं बळ संघटन असताना सुद्धा आम्ही घड्या बाजूला ठेवतो याच्यात आम्हाला आमचा नेता विचारला नाही याच्यात आमचे कार्यकर्ते आम्हाला विचारणार नाही पण तरी आम्ही विचार हाच केला की आपल्याला जर गावाचा गाव पण टिकवायचा असेल तालुक्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री असतील अनेक मंत्र्यांकडनं जर निधी आपल्या तालुक्यात आणायचा असेल तर राजकारण पक्षपात मतभेद बाजूला ठेवा आणि एकत्र व्हा परंतु काही मंडळींना जाणीवपूर्वक या तालुक्यामध्ये राजकारणाची दिशा वेगळ्या मागल्या नाही आज राजकारण करत असताना बाळाभाऊ देखील दोन वेळा आमदार म्हणून काम के केलं दुर्गे बेगडे साहेबांनी केलं बापरा साहेबांनी केलं सगळ्यांनी केलं मी आज दोन तरुण आमदार म्हणून काम करतो परंतु आपण कुठं तरी मतभेद बाजूला ठेवले पाहिजे कधीतरी पटुता तरी संपावली पाहिजे आपल्या मतभेदातून आपल्या संघर्षातून गावाला तालुक्याला किती दिवस हा सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आहे हा सुद्धा प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याच्या मनातला प्रश्न आहे मग आपण जर गावाला गावपण द्यायची भूमिका ठेवत असेल किंवा निर्णय घेत असेल तर अशा वेळेला दोन पाऊल पुढे माझं करायला काय अर्थ द्या मग उमेदवार पाहिजे त्यांना पक्ष पाहिजे मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो माझ्या सहकार्यांना माझ्या बांधवांना माझ्या आया बहिणींना वडीलधाऱ्या मंडळींना पक्षाच्या नेते म्हणजे सांगतो एकच निर्णय फक्त माझा तुम्ही ऐकावा विनंतीपूर्वक विधानसभेच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता जो आपल्या मागं पक्षामागं मा युतीच्या मागं उमेदवार म्हणून माझ्या मागं जो ढाल म्हणून उभा राहिला तो जर कार्यकर्ता नगर परिषदेच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पक्षातून उमेदवार म्हणून आला किंवा पंचायत समितीला आला तर त्या ठिकाणी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण उमेदवार देऊ नका हीच आपली युती समजून आपण त्यांना माहिती एवढंच फक्त मला माझ्याकडे ऐकावं मग कोण एखादे दोन चार ते येतील त्या ठिकाणी आपल्याला थोडी फक्त एक भूमिका बजावी लागेल मग इतर ठिकाणी युती होऊ अगर न होऊ आपले उमेदवार तयार आप आहेत आपल्याकडे अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ग्रामपंचायतीचे आहेत नगरपालिकेचे आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या आहेत मी कालही नाणे मावळच्या मेळाव्यामध्ये दीपकांना तिथे बोलून दाखवलं आणि आजही थांबतो येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये युती म्हणून आपण जरी असतो तर जिल्हा परिषदेची एकही जागा आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माहिती पक्षाला भारतीय नाहीच नाही नाही पंचायत समितीला जर आपल्याला वाटलं की थी नाही ठीक आहे जमतंय एखाद्या दोन जागेवर तीन जागेवर तुम्ही पुढं तुम्ही सांगितलं तर तो निर्णयापर्यंत जाऊ नाही तर निर्णय मला मान्य नाही कारण आपल्याकडे पंचायत समिती तेवढे ताकदीचे तुल्यबळ डोला बोलायचे उमेदवार आहे मग आपल्याकडे एवढे चांगले उमेदवार असताना नगरपालिकेला सक्तीच परिस्थिती आहे आता भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात नाही तळेगाव पुरतं कशाला बोलतात तालुक्याचं बोला तालुक्याचं बोला अहो म्हणत पण तर निपटवा तळेगाव तर निपटा तळेगावच्या आपली मंडळी सांगते की तुला काय तालुक्यात गोंधळ घालायचं घाल तळेगावचा आमचा आम्हाला मिटू दे मी तुम्हाला दिले पवन भाऊ सुरेश भाऊ अशोक लामा मी तुम्हाला आज सगळ्यांसमोर सांगतो तळेगावचे सर्व अधिकार मी तुम्हाला दिले आहेत तुम्ही तुम्ही बसून जर ते मिटत असेल ते मिटवा माझी कुंडी हरकत नाही परंतु जो उमेदवार आपण जाहीर केला त्याच्या मागे मात्र आपल्याला शब्द बदलायचा नाही त्याच्या मागे पाच आहे माझी फक्त एवढी तुम्हाला विनंती की आपण तळेगावचं ज्या वेळेला मिटवतो लोणाळ्यात मिटवा सांगितलं ठीक आहे लोणाळ्यातही दोन पाऊल पुढे येतो पण लोणाळ्यामध्ये दोन व्यक्ती भाजपच्या बाजूला ठेवले तयार आणि जर दो त्या दोघांसाठी तुम्ही आख्यात लोणाळ्याच्या भारतीयांच्या पक्षाला किंवा इतरांना सुद्धा व्यक्ती करत असेल तर लोणाळ्यामध्ये तुम्ही ऐकायला तयार नाही त्याच पद्धतीनं आगामी काळामध्ये वडगाव असेल किंवा इतर ठिकाणी या निवडणुकीला सामोर जाताना सगळ्यात जास्त ताकदवान आपण आहोत आपला पक्ष आहे हे तुम्ही सांगण्यापेक्षा सर्वसामान्य गावातली मायबाप जनता सुद्धा सांगायला लागलेली आहे आणि याचा आनंद नेते आपल्याला आहे की मागच्या दोन हजार एकोणीसपासून तर आजपर्यंत आपण जी काही कामं केली त्या कामांच्या जोरावरती आपल्यामागा ही जनता विश्वासाने उभी आहे जिल्हा परिषद उमेदवार आपले निवडून आणले पाहिजेत येणार आहेत ते कशासाठी काही पद मिळवायला नाही की अधिकचा निधी माझ्या प्रत्येक गटामध्ये कसा असता येईल कारण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असणारे ते काळ्या त्यांना वरती पाडील गेला पंचायत समितीला तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे मग अशी मी आपण विचारलं आपण तुम्ही कधी होता पंचायत समितीला उपसभापती असा मी ताबा मला वाटते मी त्या कॉलेजला गेलो ना घेऊन म्हणून मी दहावीत आली होती माझी थावा आपा उपसभापती सुपे नाना होते शंकररानाव शेळगे गणपत शेळगे होते तेव्हा मला मावळाच्या घर नव्हते आमचे असंच घरायला आता मोकळा होते आपण ज्या वेळेला म्हणजे नंतर ना आपले पंचायत समितीमध्ये सभापती उपसभापती बघायला मिळाला नाही काही चिठ्ठ्यांवरती आपले चिठायला नव्हतं होतं ना दीपकांना होता चंद्रकांत आप्पा होते तर त्यावेळेला आपली पंचायत समिती चिट्टीवरून आपला सभापती उपसभापती गेला यावेळेला चिठ्ठी मावळची सर्वसामान्य जनतेने काढलेली आहे पंचायत समितीवरती आपला सभापती बसणार म्हणजे सपणार याबाबत कुणी मनात करणार नाही ना आणि काम करताना फक्त एवढीच विनंती आहे की आपण सभापती बसतोय आमदार सांगितलं आहे जिल्हा परिषद आपले होते काळजी करायचे नगरपालिका येथील आमदार सांगतो ते खरं होते म्हणजे काहींच्या का मनात असं येईल की आमदार काय ते समोरच्या आता म्हणायला लागल्यात ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबड करतो इव्हीएम मध्ये गडबड करतो पण म्हणतो नाही त्याच्याकडे जादू आहे अजून काय बरं मला तुमचं पाय पाडाय काय ना देव तेव्हा पैसे तुम्ही श्रेष्ठ आहे काय देवानंतर हिये देवानंतर माझे आईबाप येईल आई बापा नंतर हिय तुम्ही नाही गे त्यामुळे तुमच्या कशाला पाया आणि मग देव देव करतो अजून आपल्या घिजार तुम्ही निव्हा नाही काय विचार हो बट बाप जर मी करतो जर मी मीव्ही मशीन हॅक करतो तर मग माझ्या नाला लागता कशाला तुम्हाला माहिती ना पडणारे माझा ताप कमी तुमचा ताप कमी अहो मी पहिल्यापासून सांगितले ती तीन लाख आहे तुम्ही एवढे अरे नाही भेटले तर नाही भेटली उमेदवारी नाही भेट नाही तोला मोलाचे आहे जेवढ जिथं ज्यांना न्याय द्यायचा येईल तेवढा न्याय द्यायची भूमिका का घेऊ काही ठिकाणी ओबीसीचं आरक्षण पडलं काही ठिकाणी एससी च आरक्षण पडलं काही ठिकाणी एसटी च आरक्षण पडलं जिथं पुरुष इच्छुक होते तिथं महिलांचं आरक्षण पडलं महिलांचं आरक्षण जसं निघून तसं मी इतका मनाला आनंद व्यक्त करत होतो <laughs> इतका आनंद व्यक्त करत होतो की ज्या आया बहिणींनी मला आमदार केला ना आज त्यांचा पण तुम्ही आज जमू नका आता अन्न आहे अन्ना त्यामुळे राहतो ना असं अजिबात नाही उद्या आपली सुकानी कमिटी कार्ड कमिटी तुमच्या मुलाखती घेणार त्यावेळेला पूर्णपणे चांगला अभ्यास करून याचा कागदावर चिंना काही अभ्यास आला असं नाही तोंड पाठ असलं पाहिजे आपलं मतदान किती आपल्या गावात किती आहे गावाच्या बाहेर किती आहे कुठल्या समाजाचं किती आहे आपल्या नात्या किती आहे आपल्या पक्षाचं कट्टर मतदान किती आहे आपल्या विरोधातले किती आहे याची व्यवस्थित आकडेवारी तुमच्या हातात असली पाहिजे पूर्णपणे अभ्यास तुमचा असला पाहिजे नाहीतर मी आहे नाही मी गाव अध्यक्षाला विचारतो नाही माझ्या अध्यक्षाला माहिती आहे तुमच्या उमेदवार त्याच दिवशी कड करून टाकायचा जर त्याचा अभ्यास नसेल तर त्याचं काय कुणाच्या जीवावरती तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य होण्याचे स्वप्न बघू नका स्वतःची सुद्धा तेवढी कर्तृत्व ताकद असली पाहिजे प्रदीप दादाने जे मागाशी सांगितलं एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता आपला आहे पैशाच्या जीवावरती मी परती आता असं तुम्ही सांगितलं असतं मावळात पैशावरती मतदान देतात हा पहिला समज डोक्यातला करा कुणी काय दिले तरी सगळ्यांनी तुम्ही सांगितलं जो नका पण जे तुमच्या डोक्यात तेच करा बिंदाच करा कारण आज गेलो ते त्यांना बुली विचारत नाही त्यामुळे पैशावरती मावळातली लोक मतदान करतात आज कुणी समजू नका कारण आता बस देवदर्शन निघाल्या खेळ पैठणीचा पुढे अजून काही निघालं निघू द्या मी जायचं फुल एन्जॉय करा अजिबात काळजी करू नका पण मी पाच वर्ष असेल तुमच्या मागं कोण राहणार आहेत हे मी तुम्हाला सांगेल त्यानंतर ना मग त्यांनी आता कार्यक्रम घेतले त्यांचा कार्यक्रम लावा कारण आपल्या मागं ही मायबाप जनता तोपर्यंत आपण बी खटत नाही आपल्याला काळजी करायचं कारणच नाही आपल्याला सांगण्याचा बाबांनो काही अर्थ मी गमतीने सांगतोय काही सिरियसली सांगतोय या यामागे माझा उद्देश फक्त एवढा आहे की, की फुड़ो फुड़ो ही संधी आहे ही माझ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सन्मान देण्याची संधी आहे आणि या संधीतून तुम्हाला कसं पुढं पुढं न्याय देता येईल तो देण्याची भूमिका आम्ही सगळ्याच पक्षातल्या नेते आहे अण्णा तुम्ही पण तयारी के ना तुझं मी तयारी दे साहेबरावांना मी तयारी दे आम्ही पण तुम्ही माझ्या बायक तुला पण घेऊन फिल्म लावून घेत तरी मग आता काय मला उमेदवारी आजच्या एक वाजायला आलाय परंतु काही तुमच्या या ठिकाणी करायच्या होत्या मी झाली तरी ठीक आहे नाही झाली तरी आपल्याला आप त्या पद्धतीनं पुढं जायचं आहे एवढं मात्र शंभर टक्के आपण आजच्या निर्णयावरती आलो आहे आणि दीपावलीचं मी सकाळी आज बबनबाऊंशी पण चर्चा केली की बाबा आपण उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय घेतला पाहिजे तर भाऊ सांगितलं की आपली सुकानू समिती आणि जे विभागाची कोर कमिटी केलेली आहे त्या कोर कमिटीचा निर्णय समितीला येईल आणि त्यानंतर समिती उमेदवार जाहीर करतील एकत्रितपणानं म्हणून आपण मला भेटायला आता अजिबात येऊ नका मला जो भेटा येईल जमून समजून जायचं की आमदार आपला कार्यक्रम लावणार आपल्याला काय उमेदवारी देणार नाही माझ्या कोर कमिटीला ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना नेमलेला आहे त्या कोर कमिटीला भेटा सर्वेवाली टीम काम करते त्यांचा रिपोर्ट येऊ द्या आणि सुकाने जमीचे नंतर निर्णय घेईल परंतु दिवाळीच्या पाडव्याला आपण पहिली यादी मात्र जाहीर करतो एवढं मात्र नक्की हे देखील मला सांगावं आणि बाकीच्या घडामोडी ज्या काय होतील त्या मी सातत्याने मीडियाच्या माध्यमातून सांगेन परंतु वीस तारखेला आदरणीय अजितदादा गावामध्ये आपल्या शहरामध्ये तालुक्यात येत आहेत विधानसभेच्या निवडणुकीला दादांना प्रचाराला सांगितलं नाही आले दादा तरी काही हरकत नाही दादाही न आले आणि विधानसभेची निवडणूक झाल्यावरती वर्षभरानंतर दा पहिल्यांदा दादा तालुक्यात येत आहेत येताना पहिले गणेश भवनीचे कुठल्या तरी मॉलचे पाच मिनिटाचं उद्घाटन करून भावनचे दोनदार नागरी पत्व संस्थेचं उद्घाटन चार वाजता करून साडेचार वाजता आपल्या खाली कार्यक्रमाच्या ठिकाणी येतील तर कार्यक्रमाच्या ठिकाणी येताना कार्यकर्त्यांना सरकारने विनंती आहे की आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत येऊ नका बोर्ड घेऊन एकच वादा आता ठरले आता झाले असं काय प्रदर्शन करून कुणी येऊ नका ज्यांना ती प्रदर्शन करायचं ते रोडवरती या मारुती मंदिर पासून त्यावेळेला आपली मिरवणूक सुरू होईल त्या मिरवणुकीत मोठ्या टाकती नाही या नाहीतर कार्यक्रम सुरू असताना भाषण सुरू असताना एंट्री इंट्रिया मी पण मारायचो आता एंट्री तुझ्या पण एंट्रिया काय मारायच्या त्या रोडवरती मारा मंडपात काय मारू नका त्याचं मंडपा कारण सगळ्याच पक्षातले नेते म्हणजे तिथे असणार आहेत भारतीय जनता पक्षाचे काही मंत्रिमंडळातले नेते या ठिकाणी येणार आहेत मी शिंदे साहेबांना खासदार साहेबांना सुद्धा निमंत्रित केले ते देखील असणारे त्यामुळं त्या कार्यक्रमाला कुठला पक्षीय रंग नको आपल्याला दादांचं समर्थन करण्याकरता किंवा दादांचं स्वागत करण्याकरता जर यायचे तर मोठ्या ताकदीने या रस्त्यावरती चार वाजता तयारी द्या आणि इच्छुकांना कार्यकर्त्यांना माझ्या जीवा भावाच्या सहकार्यानं सांगतो जीन्सची पॅन्ट आणि शर्ट घालणं अजिबात यायचं नाही तुम्ही कुणी मांडपाला सांगितलं का मी मांडपाला वर्गिनी ओळा करा कोणाला सांगितलं का लावा सगळ्या तुमच्या फोटो सगळ्या लावतो पण कुर्ते घालून मात्र नक्की आणि कुर्त्याला कोणाकडे नसतील तर जे इच्छुक आहेत आणि माझ्या आई वडील जर तुम्हाला जर पैठणी नसतील ज्या महिला इच्छुक आहेत मला फक्त सांगा अन्न माझ्याकडे पैठणी नाहीये कुठली आहे फक्त तेवढं सांगा मी दोन तीन इच्छुक दोन दोन तीन तीन पैठणी भेटतील कुर्ते मी दोन दोन तीन तीन भेटतील आपल्याला काही घरी चार पण भेटतील ना हा तेवढे इच्छुक आपल्याकडे त्यामुळं कुर्ते घालून रुबाबात आलं पाहिजे कारण तालुक्यात येताना आपला नेता जेवढा रुबाबदार आहे तेवढा माळ तालुक्यातला माझा सर्व सामान्य कार्यकर्ता देखील रुबाबदार आहे मला एवढा संगीत झाली घरात भाजी खाऊ पण बाहेर उभा आपली पाणी लावून लहानपणापासून त्याचे घरात तुम्ही बाहेर मी का मी घरात काय करत राहील कर्ज झालं की मी गाड्या घेतो मी काय आता सगळ्याच गोष्टी उलगडून सांगत नाही हातीतल्या आपण चिंतन बैठकीला बसतो मी सांगत जाईल आम्हाला माझ्या सहकार्याना वडील एवढं सांगायचे वर्षभराचा कालावधी आज आमदार पूर्ण होताना माझ्या सहा वर्षाच्या कारकिर्दीतल्या पहिलीच ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक संपन्न होती जेवढीच तुमच्या दृष्टीनं महत्वाची आहे तेवढीच माझ्यास दृष्टीनं महत्त्वाची आहे म्हणून आपले मतभेद बाजूला ठेवून आपले जे काही बाजूला गेलेले त्यांना एकत्रितपणानं कसं घेता हो येईल किंवा आपल्या सोबत मित्रांना कसं घेता येईल त्या सर्वांना घेऊन आपण उद्याची वाटचाल करूया एवढंच मी तुम्हाला मनापासून विनंती करतो आपल्या सर्वांना दीपावलीच्या देखील मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो भारतीय जनता पक्षातून आज राष्ट्रवादीत काही पर्यायी यायचे परंतु तुम्ही थांबवलं होतं काय था आले ना ना वीस तारखेनंतरनं आपण प्रवेशाला सुरुवात करतोय तर ते प्रवेश सुद्धा घ्यायचा कार्यक्रम या ठिकाणी जिल्हा जिल्हाध्यक्ष पण ये वीस तारखेपर्यंत थांबू वीस तारखेनंतरनं तेही अनेक जण आपल्यासोबत यायला येऊ पाहतायत तर गावागावामध्ये अशा ठिकाणी आपला संघर्ष किंवा आपल्यात नको असा विचार न करता आपल्यासोबत जेवढे आपल्या जुळून घेता येईल जेवढ्यांना जोडता येईल तेवढं जोडावं एवढं ते तुम्हाला आवाहन करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राहिले